तर येत्या काळात ग्रामपंचायतीत निवडून येणार नाही.
अहो जरांगे काय, जरांगेंना सांगा तू अगोदर ग्रामपंचायतीला उभा राहा. chhagan bhujbal या ग्रामपंचायतीने मुंबईच्या महानगरपालिकेत 25 वर्ष निवडून येऊन 2 वेळा महापौर झाला आणि 2 वेळा आमदार सुद्धा झाला आणि त्याच्यानंतर येवल्याला सुद्धा 4 वेळा आमदार झाला. तर तू मला सांगण्याची काही गरज नाही ग्रामपंचायतीला वगैरे काय, तू अगोदर उभा राहा नीट. हा, उगीच काहीतरी. आणि तो सुद्धा जो आहे जरांगे हा आमच्यामध्ये फूट पाडण्यासाठी कधी म्हणे मी धनगरांची बाजू लढणार आहे, कधी म्हणणार आहे मी नाभिक समाजाची बाजू लढणार आहे. अरे तू तर आमच्या धनगर समाजावर, आमच्या नाभिक समाजावर, त्यांचं सगळ्यांचं आरक्षण जे आहे त्याच्यावर डल्ला मारण्याचं काम तू आणि तुझे सगळे सहकारी करतात. ते थांबा अगोदर, खूप उपकार होतील आमच्या सगळ्यांवर. तू ओबीसी समाजामध्ये तुझं जे आरक्षण घेण्याचं जे काम चाललंय ते तू मागे घे. ओबीसी समाज तुझे उपकार आम्ही मान्य करू.
नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत.